नमस्कार, Ashish sir education YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. काल आपण क्रियापद म्हणजेच काय, धातू म्हणजेच काय, धातू साधित म्हणजेच काय, याच्यामधून अगोदर क्रियापद, अगोदर धातू म्हणजेच काय, धातू म्हणजेच मूळ शब्द. मूळ शब्दाला जर प्रत्यय लावला आणि तो वाक्याचा अर्थ पूर्ण करत नसेल तर त्याला धातू साधित असे म्हणतात ना. जर तो वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तर त्याला क्रियापद असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण क्रियापदाचे प्रकार बघितला, कर्ता व कर्म याच्या स्थितीनुसार, कर्ता व कर्म याच्या उत्पत्तीनुसार व कर्ता व कर्म याच्या उपयोगानुसार. तर कर्ता व कर्म याच्या स्थितीनुसार सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, द्विकर्मक क्रियापद, भावकर्तृक क्रियापद आणि उभयविध क्रियापद असे आपण एकूण कर्ता व कर्म याच्या स्थितीनुसार पाच प्रकार बघितला. त्याच्यानंतर आपण कर्ता व कर्म याच्या उत्पत्तीनुसार पहिला प्रकार आहे सिद्ध सिद्ध क्रियापद, दुसरा आहे साधित क्रियापद आणि तिसरा आहे अनियमित क्रियापद. त्याच्यानंतर आहे पहिला सहाय्यक क्रियापद आणि प्रायोजक क्रियापद आणि त्याच्यानंतर आहे प्रायोजक क्रियापदानंतर शक्य क्रियापद मित्रांनो, त्याच्यानंतर आहे संयुक्त क्रियापद. हे आपण क्रियापदाचे प्रकार बघितला. त्याच्यानंतर त्यांची डेफिनेशन काय, व्याख्या आहे ते बघितला. तर त्या क्रियापदा टॉपिकवर आणि क्रियापदाचे प्रकार ह्या टॉपिकवर आज आपण PYQ मागील वर्षाचे PYQ ते घेणार आहोत मित्रांनो. तर चला, पहिला प्रश्न आहे, आई मुलाला हसविते. आई मुलाला हसविते या वाक्यातील हसविते कोणता क्रियापद आहे? आई पहिला आहे आई मुलाला हसविते, हसविते हा हसविते, हसविते या वाक्यातील हसविते कोणता क्रियापद आहे? पहिला ऑप्शन आहे संयुक्त क्रियापद, दुसरा आहे शक्य क्रियापद आणि तिसरा आहे प्रायोजक क्रियापद आणि चौथा आहे करण रूप क्रियापद. तर मित्रांनो, संयुक्त क्रियापद म्हणजेच काय? संयुक्त क्रियापद कसा बनते? संयुक्त क्रियापद सहाय्यक क्रियापद आणि धातू साधित मिळून संयुक्त क्रियापद बनते. इथं आहे का हसविते, हसविते हा हसविते. मित्रांनो, संयुक्त क्रियापद म्हणजे संयुक्त क्रियापद हा धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद याच्या मिळून बनते. संयुक्त क्रियापदामध्ये दोन क्रिया असतात. इथं दोन क्रिया आहेत का? नाही. हा सख्य क्रियापद, सख्य क्रियापदामध्ये शक्यता दाखवते, कर्त्याची शक्यता दाखवते. आणि सख्य क्रियापद कसे ओळखायचे? क्रियापदाच्या शेवटी वते किंवा वतो, वते किंवा वतो. मित्रांनो हा लक्षात ठेवा, वते किंवा वतो हे शब्द असतात आणि हा सहाय्य क्रियापद व धातू साधित मिळून बनलेला असतो मित्रांनो संयुक्त क्रियापद. काल आपण बघितलं. जर तुम्ही क्रियापद हा चॅप्टर बघितला नसेल तर बघून घ्या मित्रांनो, व्यवस्थित डिटेलमध्ये शिकवलेला आहे. त्याच्यानंतर प्रायोजक क्रियापद म्हणजेच काय? प्रायोजक क्रियापद हे स्वतः क्रिया करत नाही, ते स्वतः क्रिया करत नाही, ते दुसऱ्याकडून केल्या जाते, त्याला प्रायोजक. प्रायोजक क्रियापद कसे ओळखायचे? शेवटी मित्रांनो वितो विते येतात आणि विले विली. मित्रांनो सख्य क्रियापद आणि प्रायोजक क्रियापदामध्ये शक्यता मुलं कन्फ्यूज होतात भरपूर, तर तिथं ओळखण्याची ट्रिक म्हणला तर एकदम सोपी आहे. सख्य क्रियापदामध्ये वते आणि वतो व पासून होते. सख्य क्रियापदामध्ये वते आणि वतो असतो आणि याच्यामध्ये विले, विलो, विते आणि वितो हे शब्द असतात मित्रांनो. क्रियापदाच्या शेवटी हे शब्द, हे चार शब्द असतात. तर इथं आहे का विते विते म्हणजेच हा, म्हणजेच हसविते म्हणजेच हा मित्रांनो प्रायोजक क्रियापद आहे. हसविते, आई मुलाला हसविते म्हणजेच याच्यामध्ये कर्ता स्वतः क्रिया करत नाही, तो दुसऱ्याला करवतो, तर मुलाला हसवितो असं आहे मित्रांनो. तर इथं सख्य क्रियापद आणि प्रायोजक क्रियापद कशा पद्धतीने ओळखायचे हे ट्रिक आहे मित्रांनो. हे क्रियापदाच्या शेवटी असतात ना. जर तुम्हाला डेफिनेशन कधी लक्षात ठेवायचे असेल तर प्रायोजक क्रियापद म्हणजेच काय? प्रायोजक क्रियापद स्वतः क्रिया करत नाही, तो दुसऱ्याला करवितो, तो वाक्यावरच्या अर्थावरून समजते मित्रांनो. करण म्हणजेच काय? करण म्हणजेच होकारार्थी वाक्य इथं. तर मित्रांनो याच्या पहिल्या प्रश्नाचे आन्सर आहे प्रायोजक क्रियापद. प्रायोजक क्रियापद म्हणजेच हे शब्द येतात मित्रांनो. आता दुसरा प्रश्न आहे क्रियापद म्हणजे डॅश डॅश केवळ क्रियादर्शक शब्द नाही मित्रांनो. केवळ क्रियापद म्हणजेच काय तो तुम्हाला अगोदर माहित पाहिजे मित्रांनो. क्रियापद म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. तर इथं आहे का केवळ क्रियादर्शक शब्द असते म्हणतात, म्हणजे चुकीचा आहे हा. क्रियेबद्दल माहिती सांगणारा शब्द हा पण क्रियेबद्दल माहिती सांगणारा शब्द तो नाही मित्रांनो. क्रिया संपविणारा शब्द हा पण चुकीचा आहे मित्रांनो. वाक्यातील अर्थ, क्रियापद म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजेच क्रियापद आहे. आणि धातू, धातू म्हणजेच मूळ शब्द, त्याला धातू असे म्हणतात ना. जर धातूला प्रत्यय जोडला आणि तो जर वाक्याचा अर्थ पूर्ण करत नसेल तर त्याला धातू साधित म्हणतात ना. जर वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तर त्याला क्रियापद असे म्हणतात. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, तर दुसऱ्या प्रश्नाचा उत्तर आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियापद म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द आणि धातू साधित म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण न करणारा शब्द, त्याला धातू साधित असे म्हणतात. अगोदर तुम्हाला धातू माहित पाहिजे, धातूवरून धातू साधित आणि क्रियापद होते. वाक्याचा अर्थ पूर्ण तो क्रियापद ना, वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही त्याला धातू साधित. प्रश्न तिसरा आहे, तिने भिकाऱ्याला पैसे दिले. तिने भिकाऱ्याला पैसे दिले या वाक्यातील क्रियापदाच्या कोणत्या प्रकारात आहे? म्हणजे या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? मित्रांनो, तुम्हाला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर पहिला विधान आहे विधानपूरक क्रियापद, सकर्मक क्रियापद, दुसरा आहे, तिसरा आहे द्विकर्मक क्रियापद आणि चौथा आहे उभयविध क्रियापद. मित्रांनो, हे त्यांची डेफिनेशन. विधानपूरक म्हणजेच विधान असते, तर इथं सकर्मक आहे, विधानपूरक नाही मित्रांनो, नाही आहे, हा चुकीचा आहे. सकर्मक क्रियापद, सकर्मक, तर आपण सकर्मक आणि अकर्मक हे जर तुम्हाला ओळखायचे असतील, हे जर तुम्हाला समजायचे असेल तर अगोदर तुम्हाला कर्ता व कर्म कसा ओळखतात, कर्ता कर्म क्रियापद हे कसे ओळखतात हा तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो. जर तुम्हाला कर्ता व कर्म ओळखता येत नसेल तर तुम्ही क्रियापद चॅप्टर बघा. क्रियापद चॅप्टर बघण्याच्या अगोदर कर्ता व कर्म हा ओळखता आले पाहिजे, तेव्हा तुम्हाला क्रियापद चॅप्टर मध्ये सकर्मक कर्म आणि अकर्मक कर्म ओळखता येईल, म्हणजेच तुम्हाला कर्म ओळखता येईल. कर्माचेच दोन भाग आहेत, सकर्मक कर्म आणि अकर्मक क्रियापद, तेच आहेत मित्रांनो. तर सकर्मक क्रियापद म्हणजेच काय? सकर्मक क्रियापद आपण कसा ओळखतो? तो हा वाक्य सकर्मक आहे का द्विकर्मक आहे का उभयविध आहे? तर सकर्मक क्रियापद म्हणजेच तिथं कर्म आहे का? तर आपण कर्म कसा ओळखतो? अगोदर आपण क्रियापद ओळखतो. तर क्रियापद कोणता आहे? दिला, दिला, दिला आहे. तर इथला धातू कोणता आहे? दी आहे. धातू कोणता आहे? दी आहे. आणि त्या धातूला आपण काय विचारतो? जर कर्ता ओळखायचा असेल तर नारा कोण, आणि कर्म ओळखायचा असेल तर नारा कोण आणि लेले काय, लेले काय म्हणजे दिलेले काय, दिलेले काय पैसे, दिलेले पैसे आणि दिलेले पैसे कशाला? भिकाऱ्याला. मित्रांनो, इथं दोन कर्म आहेत, दिलेले पैसे, तिने देणारा कोण? देणारा ती आहे, ती हा कर्ता आहे मित्रांनो, हा आहे कर्ता आणि हा आहे क्रियापद.
क्रियापद. तर इथं मित्रांनो तर सकर्मक क्रियापद नाही, कारण की इथं दोन कर्म आहे. सकर्मक तर आहेच, तिथं कर्म तर आहेच, पण दोन कर्म आहेत. म्हणजे सकर्मक कर्मामध्ये, सकर्मक क्रियापदामध्ये फक्त एकच कर्म असते आणि द्विकर्मक क्रियापद म्हणजे दोन क्रियापद असतात मित्रांनो. तर ते दोन क्रियापद कोणते? प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष कर्माला सलातना. तर मित्रांनो सलातना हा अप्रत्यक्ष आहे, अप्रत्यक्ष कर्म आहे मित्रांनो. आणि पैसा हा प्रत्यक्ष कर्म आहे, प्रत्यक्ष कर्म. इथं दोन कर्म आहे. तर या तिसऱ्या प्रश्नाचा आन्सर आहे द्विकर्म क्रियापद. आणि चौथा आहे उभयविध क्रियापद. उभयविध क्रियापद म्हणजे सरळ लक्षात ठेवायचा, डायरेक्ट शेवटी दोन्ही वाक्यामध्ये सेम क्रियापद असतो, त्याला उभयविध क्रियापद असे म्हणतात. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे मित्रांनो, वादळात झाड सापडले. वादळात झाड सापडले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे मित्रांनो. तर पहिला अकर्मक क्रियापद, दुसरा आहे सकर्मक आणि तिसरा आहे अकर्तृ क्रियापद आणि चौथा आहे सहाय्यक क्रियापद. तर पहिला आहे अकर्मक क्रियापद. म्हणजे अकर्मक क्रियापद म्हणजेच काय, जिथं कर्म नसते त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. तर आता इथं कर्म आहे का? सापडलेले, सापड, हा अकर्मक क्रियापद किंवा सकर्मक क्रियापद ओळखण्याची साधी ट्रिक कोणती? अगोदर आपल्याला क्रियापद ओळखायचे आहे. तर क्रियापद कोणता आहे? वादळात झाड सापडले, तर सापडले हा क्रियापद आहे. आता क्रियापद झाल्यानंतर क्रियापदाचा धातू कोणता आहे तो ओळखता आला पाहिजे. तर सापड, सापड हा धातू आहे, सापड हा धातू आहे. तर सापड या धातूला आपल्याला जर कर्ता ओळखायचा असेल तर सापड, साप हा, सापड हा धातू आहे. तर सापडणारा कोण म्हणजे सापडणारा वादळ. वादळात झाड सापडले म्हणजे झाडच, सापडणारा कोण? झाडच, आणि सापडलेले काय? झाडच. तर मित्रांनो इथं कर्म नाही आहे, कारण की सापडणारा कोण? झाडच. कुठं सापडला? वादळात सापडला. सापडणारा कोण? झाडच, आणि सापडलेले काय? झाडच आन्सर येते, म्हणजेच तिथं कर्म नाही आहे. तर वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर अकर्मक क्रियापद आहे मित्रांनो, आणि सकर्मक क्रियापद म्हणजे ज्याच्यामध्ये कर्म असते त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात. तर सापडलेले काय? झाडच, म्हणजे झाड नाही आहे मित्रांनो, सापडलेले तो हा कर्म कर्ता आहे मित्रांनो. याच्यानंतर आहे अकर्तृक क्रियापद. अकर्तृक क्रियापद म्हणजे भाव कर्तृक असते. क्रियाची जी कर्ता असते, जी भावना असते तोच क्रियापद असते. तेवढा लक्षात न ठेवता गडगडते बडबडते असे मित्रांनो त्याचे भाव असतात, क्रियेचा भाव हे शब्द असतात, गडगडते, मडमडते, कडकडते असे शब्द येत असतात मित्रांनो, त्याला अकर्तृक क्रियापद म्हणतात आणि भावकर्तृक क्रियापद म्हणतात. सहाय्य क्रियापद, सहाय्य क्रियापदावरूनच समजून येते की तो सहाय्य क्रियापद दुसऱ्याला मदत करीत असते, त्याला सहाय्य क्रियापद. आणि सहाय्य क्रियापदामध्ये एकच क्रिया असते मित्रांनो. त्याच्यानंतर प्रायोजक क्रियापद म्हणजेच काय? कर्ता स्वतः क्रिया करीत असतो, कर्ता दुसऱ्यांकडून क्रिया करीत असतो. आणि क आहे क्रियापदाला औ किंवा औ हे प्रत्यय लागत असतात. कर्ता स्वतः क्रिया करीत असतो, चुकीचं आहे मित्रांनो. कर्ता प्रायोजक क्रियापदामध्ये कर्ता स्वतः क्रिया करत नाही, तो दुसऱ्याला करवितो. आणि सख्य क्रियापदामध्ये कर्ता कर्त्याची क्रिया करण्याची शक्यता दर्शविते, तर हा चूक आहे मित्रांनो. कर्ता दुसऱ्याकडून करीत असते, कर्ता दुसऱ्याकडून क्रिया, तर हा मित्रांनो बरोबर आहे. आणि क्रियापदाला औ औ हे प्रत्यय लागत नाही. इथं प्रायोजक क्रियापदामध्ये विते, वितो, विले आणि विली हे शब्द लागतात मित्रांनो क्रियापदाच्या शेवटी. तर इथं फक्त फक्त कर्ता स्वतः क्रिया करीत असतो, प्रायोजक नाही, कर्ता दुसऱ्याकडून क्रिया करीत असते. हो, तर मित्रांनो इथं फक्त ब बरोबर आहे मित्रांनो, इथं ब येईल, इथं ब बरोबर आहे, अ व ब बरोबर आहे. कर्ता क्रिया करीत असतो हा चुकीचा आहे मित्रांनो. फक्त हा आपल्याला क्रिया प्रायोजक क्रियापदामध्ये फक्त कर्ता दुसऱ्याकडून, तर मित्रांनो इथं फक्त ब बरोबर आहे, ब बरोबर क्रियापद हा ब बरोबर, हा लिहिण्यामध्ये चुकी झाली होती मित्रांनो. प्रश्न पाचवा आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. प्रश्न सहावा आहे, एका हाताने टाळी वाजत नाही, तर नाही हा क्रियापदाचा काय आहे? नाही या क्रियापदास काय म्हणतात? तर पहिला आहे अनियमित क्रियापद, दुसरा आहे शक्य क्रियापद प्रयोग आणि तिसरा आहे प्रायोजक क्रियापद आणि सिद्ध क्रियापद. मित्रांनो आतापर्यंत मी शक्य क्रियापद आणि प्रायोजक क्रियापद काय होते मी तुम्हाला सांगितलं. आता याच्यानंतर आता मी तुम्हाला सांगणार नाही अनियमित क्रियापद. अनियमित क्रियापद म्हणजेच तो क्रियापद कोणत्या धातूसाठी आला हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही, त्याला अनियमित क्रियापद असे म्हणतात. आणि अनियमित क्रियापद कोणकोणते आहेत? आहे, नाही, नव्हे, पाहिजे, न लागे असे हे 8 शब्द आहेत मित्रांनो, तेच अनियमित क्रियापदामध्ये येत असतात. तर नाही, आहे, नाही, नव्हे, पाहिजे, न लागे हे मी तुम्हाला शब्द मित्रांनो क्रियापद या चॅप्टर मध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. तर इथं नाही शब्द आलेला आहे, नाही म्हणजेच अनियमित क्रियापद आहे मित्रांनो. तर त्याच्या सहाव्या प्रश्नाचा उत्तर आहे अनियमित क्रियापद. आता सातवा प्रश्न आहे, आईने नीलाकडून कविता पाठ करवली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील आईने नीलाकडून कविता पाठ करविले. मित्रांनो, प्रायोजक इथं कोणता पण क्रियापदाचा ज्या असला तर त्याच्या क्रियापदाकडे लक्ष द्यायचा. विली आहे, विली विली सख्य क्रियापदामध्ये असते का? सख्य क्रियापदामध्ये वते आणि वती वतो हे शब्द असतात मित्रांनो सख्य क्रियापदामध्ये. आणि प्रायोजक क्रियापदामध्ये मी तुम्हाला वते, विते आणि विली हे शब्द येतात मित्रांनो. आणि भावकर्तृक क्रियापदामध्ये क्रियेची भावना दर्शविलेली असते, क्रियेचा भाव दर्शविलेले असते. अनियमित क्रियापदामध्ये आहे, नाही, नावे, पाहिजे, न लगे हे शब्द येतात मित्रांनो. तर आईने नीलाकडून, तर करविले हा ह्या शब्दाचा उत्तर सातव्या प्रश्नाचा उत्तर दुसरा ऑप्शन आहे मित्रांनो. जा, ये, उठ, बस या मूळच्या धातूच्या प्रत्यक्ष लावून बनविलेल्या क्रियापदांना काय म्हणतात? तर पहिला आहे सिद्ध क्रियापद, दुसरा आहे साधित क्रियापद आणि संयुक्त क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद म्हणजे जिथं क्रियापद कर्म नसते आणि सकर्मक म्हणजे तिथं कर्म असते. संयुक्त क्रियापद म्हणजे तिथं दोन क्रिया असतात म्हणून त्यांना संयुक्त क्रियापद. आणि संयुक्त क्रियापद कसा म्हणते? संयुक्त क्रियापद सहाय्यक क्रियापद आणि धातू साधित मिळून, सहाय्यक क्रियापद प्लस धातू साधित मिळून संयुक्त क्रियापद बनते. तर जा, ये, बट, उस हे कोणते आहेत मित्रांनो? हे मूळ शब्द आहेत आणि त्या मूळ शब्दांना सिद्ध शब्द म्हणतात. तर त्या सिद्ध शब्दांना सिद्ध क्रियापद असे म्हणतात. तर आठव्या प्रश्नाचा आहे उत्तर सिद्ध प्रश्न, सिद्ध क्रियापद. आता याच्यानंतर नववा प्रश्न आहे, झाट पाडले या वाक्यातील पाडले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. संयुक्त क्रियापद, प्रायोजक क्रियापद, अनियमित क्रियापद. आणि चौथा मित्रांनो जागा नसल्यामुळे मी तिथं लिहिलेलं नाही. आता झाड पाडले तर पाडले, ले, ल, ली संयुक्त क्रियापद. संयुक्त क्रियापदामध्ये दोन क्रिया आहेत का? नाही, तिथं क्रियापद म्हणजेच ऑप्शन ए गेला. प्रायोजक क्रियापद, प्रायोजक क्रियापद पदामध्ये आहे मित्रांनो, कारण की पाडले, झाट पाडले. आणि अनियमित क्रियापदामध्ये हा होऊ शकते मित्रांनो. अनियमित क्रियापदामध्ये आहे, नाही, नव्हे, पाहिजे, न लगे आहे का शब्द? नाही, म्हणजेच हा याचे आहेत मित्रांनो आहे, नाही, नव्हे, आहे, नाही, नव्हे, पाहिजे आणि न लगे, न लगे हे शब्द येतात मित्रांनो अनियमित मध्ये. तर मित्रांनो झाड पाडले, पाडले हा शब्द प्रायोजक क्रियापद आहे. याच्यानंतर 10वा प्रश्न आहे, आज दिवसभर साखर गडगडते या वाक्यातील अधोरेखित वाक्याचा प्रकार ओळखा. या वाक्यातील म्हणजेच गडगडते मी अकर्मक अकर्तृक क्रियापद. मित्रांनो भावकर्तृक क्रियापदांनाच अकर्तृक क्रियापद म्हणतात. तर भावकर्तृक, भावकर्तृक म्हणजे साखर सारखे आज दिवसभर सारखे गडगडते म्हणजेच क्रियेचा भाव गडगडते, तर अकर्तृक क्रियापद होईल मित्रांनो. आणि अनियमित क्रियापद हेच आहे, नाही, नव्हे, पाहिजे, न लगे. इथं आहे का? आहे का? नाही, म्हणजेच हा होणार नाही. सख्य क्रियापद, सख्य क्रियापदामध्ये कोणकोणते असतात? वते आणि वतो हे शब्द असतात मित्रांनो. आणि प्रायोजक क्रियापदामध्ये कोणकोणते शब्द असतात? प्रायोजक क्रियापदामध्ये विले, विले, वलो, विते, वितो हे शब्द असतात मित्रांनो. हे ओळखण्याची साधी ट्रिक आहे मित्रांनो. क्रियापदाच्या शेवटी कधीही तुमचे प्रश्न चुकणार नाही एवढे मी तुम्हाला ह्या देतो ना. जर तुम्ही क्रियापद हा चॅप्टर बघितला व्यवस्थित तर तुम्हाला हे पूर्ण प्रश्न आणि तुम्ही कोणतेही प्रश्न सॉल्व्ह करा तुम्हाला सॉल्व्ह करता येणार आहेत. याच्यानंतर आहे 11वा प्रश्न, पाहता पाहता शेवट उजाडले, उजाडले मित्र उजाडले या वाक्यातील उजाडले या क्रियापदाचे क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? तर पहिला ऑप्शन आहे भावकर्तृक क्रियापद, दुसरा आहे संयुक्त क्रियापद आणि तिसरा आहे उभयविध क्रियापद. तर पाहता पाहता उजाडले, मी काय म्हटलं मित्रांनो, उजाडले, तर इथं पहिला कोणता आहे? भावकर्तृक. भावकर्तृक क्रियापदांनाच अकर्तृक क्रियापद म्हणतात. तर आता 10व्या प्रश्नामध्ये आपण बघितलं जे भाव कृते क्रियेचा भाव दर्शविते त्याला भावकर्तृक आणि अकर्तृक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे गडगडते, मळमळते, कडकडते अशी जे क्रिया असते त्यांना भावकर्तृक क्रियापद असे म्हणतात. संयुक्त क्रियापद, संयुक्त क्रियापद म्हणजेच काय? संयुक्त क्रियापद मी तुम्हाला सांगितलं की सहाय्य क्रियापद, सहाय्य क्रियापद आणि सहाय्य क्रियापद आणि धातू साधित मिळून संयुक्त क्रियापद म्हणतात. संयुक्त क्रियापदामध्ये दोन क्रिया असतात आणि सहाय्य क्रियापदामध्ये फक्त एक क्रिया असते. याच्यावरून ओळखण्याची हे ट्रिक आहे मित्रांनो. उभयविध क्रियापद म्हणजेच उभयविध क्रियापद, क्रियापदाचे जे वाक्यातील जो शेवटचा जो क्रिया असते ते सेम असतात म्हणून मित्रांनो दोन्ही क्रियापद सेम असतात. तर 12वा प्रश्न आहे, योग्य जोड्या जोडवा. हे मित्रांनो जोड्या जोडवा म्हणून पण येत असते. सकर्मक क्रियापद, सकर्मक क्रियापद ऐका मित्रांनो, मी रस्त्यात पडलो, पडणारा कोण? पडणारा कोण? मी.
मी म्हणजे हा क्रियापद झाला. पडलेले काय? पडलेले काय नाही, इथं हा अकर्मक, कारण की इथं कर्म नाही आहे मित्रांनो. पडलेले काय? पडलेले काय? पडणारा कोण? मी. पण पडलेले काय? रस्त्यात तर पडला, पण पडलेले काय? काय पडले? त्याच्या म्हणजे त्याच्या कर्म नाही आहे मित्रांनो, म्हणून तो अकर्मक क्रियापद. म्हणजे अकर्मक क्रियापद कोणता आहे? हा आहे. हा, गवळी धार काढते, काढणारा कोण मित्रांनो? अकर्म, सकर्मक किंवा अकर्मक क्रियापद जर ओळखायचं असेल तर अगोदर धातू ओळखायला लागते, क्रियापद ओळखायला लागते. क्रियापद कोणता आहे? काढतो. आणि क्रियापद ओळखल्यानंतर त्याचा धातू ओळखणे कोणता आहे? काढ. काढ हा धातू आहे. तर आपण आपल्याला कर्म ओळखायचे आहे. तर काढलेले काय? काढलेले काय? तर धार काढले. काढणारा कोण? गवळी. म्हणजे गवळी हा कर्ता झाला आणि धार हा कर्म झाला. तर मग इथं कर्म आहे आणि ज्या वाक्यामध्ये कर्म असते त्याला आपण काय म्हणतो? सकर्मक म्हणतो. आणि ज्या वाक्यामध्ये कर्म नसते त्याला अकर्मक असे म्हणतात. तर सकर्मक वाक्य आहे का इथं? सकर्मक वाक्य हा आहे. तर आता तिसरा आहे, तो शिक्षकाच्या व्यवसायात स्थिरावला. तो शिक्षकाच्या व्यवसायात स्थिरावला. सहाय्यक क्रियापद आहे का? नाही. तो स्थिरावला, स्थिरावलाच म्हणजे तो साधित आहे मित्रांनो, कारण की हा स्थिर आणि रावला तर हा साधित क्रियापद आहे. साधित क्रियापद कारण की तो साधलेला आहे, धातूला प्रत्यय जोडून सने साधलेला आहे, म्हणून सहाय्यक क्रियापद म्हणजे सहाय्यक क्रियापद म्हणजे सहाय्यक क्रियापदामध्ये फक्त एकच आणि तो दुसऱ्याला मदत करतो. सहाय्य करणे, सहाय्य करणे किंवा मदत करणे, त्याच्यामध्ये फक्त एकच क्रिया असते. तर क्रीडांगणावर मुले खेळतात, खेळू लागली म्हणजे खेळणे ही एकच क्रिया आहे मित्रांनो, म्हणून सहाय्यक क्रियापद आहे. आता 13वा प्रश्न आहे, काही क्रियापदाचा उपयोग वाक्यातील सकर्मक व अकर्मक अशा दोन्ही प्रकारे होतो. अशा क्रियापदांना वाक्यातील सकर्मक आणि अकर्मक असे दोन क्रियापद असतात मित्रांनो, त्यांना आपण दोन क्रियापद असला तर द्विकर्मक क्रियापद असे म्हणतो. तर 13व्या प्रश्नाचा उत्तर आहे मित्रांनो द्विकर्मक. हे झाले मित्रांनो kriyapadache pyq. हे मित्रांनो काही कंबाईन मध्ये आलेले आहेत, काही तलाठी मध्ये आलेले आहेत, पण मी पूर्ण प्रश्न घेतलेले नाही. पूर्ण सिलेबस झाल्यानंतर प्रत्येक चॅप्टरचे 50-50 PYQ मी घेणार आहेत मित्रांनो, जे मागच्या वर्षी आलेले, हे पण मागच्या वर्षीचे आलेले PYQ आहेत. जर मित्रांनो तुम्हाला याची PDF स्वरूपात नोट्स पाहिजे असेल तर 9637064374 ह्या नंबरवर नोट्स म्हणून पाठवावे, तुम्हाला ग्रुपमध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जाईल. जर तुम्ही Ashish Sir Education YouTube चॅनलला लाईक केले नसेल, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.
Thank you मित्रांनो, धन्यवाद.